श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चालला आहे एकविसावा, प्रभुस्मरण. श्री ज्ञानेश्वर श्रीकृष्ण वाणीचं वर्णन करतायत. अध्याय आठवा, ओवी सत्तावन्नावी. मग पिकलिया सुखाचा परिमळू, का निवालिया अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलला. याचा अर्थ असा आहे की पिकलेल्या सुखाचा सुवास जसा असावा किंवा निवलेल्या दाट झालेल्या अमृताचा तरंग जसा असावा, तसं कोवळं आणि सरळ मृदू बोल भगवंतांच्या मुखातून बाहेर पडायला लागले. भगवंत अर्जुनाला गौरवतात की ऐकणाऱ्याच्या राजा, ऐकलेलं उत्कृष्ट पद्धतीने समजून घेणाऱ्या अर्जुना ऐक. संसारभासाचा उपशम करणारा जो अधियज्ञ, त्या आत्मज्ञानाने अविद्येचं हवन होतं आणि अखेर आणि अखेर जाळणारं ज्ञानही स्वतः जळून नाहीसं होतं. योग्याची ज्ञातेपणाची जाणीवही राहत नाही. तो परमेश्वराचे संपूर्ण तद्रूप होतो. अशा रीतीने अधियज्ञाचं विवेचन केल्यानंतर भगवंत अर्जुनाच्या सातव्या प्रश्नाकडे इथे वळत आहेत. प्रयाणकालीही योग्यांना भगवंतांचं स्मरण कसं राहतं? अंतकालाच्या अत्यंत निकराच्या प्रसंगी हे मुनी परमेश्वराला कसे जाणतात? हा अर्जुनाचा प्रश्न साधकाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आयुष्यभर जरी ज्ञानसाधना केली तरी आयुष्याच्या संध्याकाळी बुद्धीचे पाय डगमगायला लागतात आणि ज्यावेळी साक्षात मृत्यू समोर उभा ठाकतो त्यावेळी तर गर्भगळीत झालेल्या जीवाला त्याचे घरदार, पुत्र, वित्त अशा ज्यामध्ये त्याचं चित्त अडकलेलं असतं त्याचं स्मरण होतं आणि मग मरणानंतर तो पुनश्च त्याच गतीत म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. मात्र अधियज्ञ करणाऱ्या योग्याच्या बाबतीत असं घडत नाही. आत्मानुभवात तल्लीन झालेल्या योग्यासाठी परमेश्वराहून वेगळं जग असं उरलेलंच नसतं. बासष्टाव्या ओवीत ते म्हणतायत, ऐसे सबाह्य ऐक्य संचले, ऐसे सबाह्य ऐक्य संचले, मीची होऊनी असता रचिले, बाहेरी भूतांची पाचही खवले, नेणताची पडिली. अर्थ, असा अंतर्बाह्य ब्रह्मैक्य भावाने ओतप्रत भरलेला योगी मद्रूप होऊन राहतो. तेव्हा बाह्य शरीरातील पंचमहाभूतांच्या खपल्या पडल्या ना तरी त्याला त्याची खबरबातही नसते. शरीर उभं असताना योग्याला त्याच्या उभेपणाची म्हणजेच जिवंतपणाची जाणीव नसते. तर मग ते शरीर पडलं तरी त्याला त्याचं काय संकट वाटणार आहे? मरण जरी आलं तरी त्याच्या आत्मप्रतितीच्या पोटातलं पाणीही हलत नाही, असंच वर्णन श्री ज्ञानेश्वर करतायत. अथांग पाण्यात बुडालेला घट अंतर्बाह्य पाण्याने भरलेला असतो. त्यावेळी तो घट जरी फुटला तरी पाणी फुटतं का हो? त्याचप्रमाणे योग्याची प्रभुमयता देहांत समयही कायमच असते. पुढच्या एकोणऐंशीव्या ओवीत ते म्हणतायत, तू मन बुद्धी साचेसी जरी माझी या स्वरूपी अर्पिसी तरी मातेसी गा पावसी हे माझी भाक. श्रीकृष्ण अर्जुनाला भाग भाग म्हणजे वचन वचन देतायत की तू मनबुद्धीने मला अर्पण झालास तर अखंड माझ्याशीच एकरूप होऊन तू राहशील. जीवाने विकारवश होऊन आत्महानी करून घेऊ नये म्हणून भगवद्गीता अभ्यास योगाचं महत्त्व सांगते. अभ्यास योग युक्तेन चेतसा ज्ञान्यगामिना परमपुरुषम दिव्यम याती पार्थानुचिंतयन. हे पार्था, अभ्यास योगामुळे स्थिर झालेल्या आणि अन्यत्र न जाणाऱ्या चित्ताने परमात्म्याचं सतत स्मरण करणारा योगी दिव्य परमपुरुषाप्रतच जातो. आपल्या चित्तात परमपुरुषाचं पुन्हा पुन्हा ध्यान लावावं म्हणजे समग्र संसार चिंता संपून आनंदमय परमात्म्याशी एकरसता येते. मरणकाली सुस्थिर मनाने, भक्तियुक्त अंतराने आणि योगबलाने जीव परमशिवात विलीन होतो. आयुष्यातल्या प्रत्येक श्वासोच्छ्वासात ओंकाराचं अनुसंधान लागलं तरच तो वायू प्रयाणकाळी अग्निचक्रात म्हणजे भ्रूमध्यात स्थापिता येतो. अर्थात हे अभ्यासाने साध्य होतं. त्यासाठी दिवसाकाठी काही काल शांत चित्त होऊन ध्यान केलंच पाहिजे. म्हणजेच हळूहळू नित्यकर्माच्या धबडग्यातही आपोआप सतत ओंकार जप होईल. एकशे चौदाव्या ओवीत ते म्हणतायत, तैसे चित्त राहिली या पांडवा प्राणांचा प्रणवूची करावा, मग अनुवृत्ती पंथे आणावा मूर्धनीवरी. म्हणजे चित्त स्थिर राहिलेल्या स्थितीत प्राणाचाच प्रणव करावा, श्वासोच्छ्वासात ओंकार भरून घ्यावा आणि मग सुषुम्ना नाडीच्या मार्गाने हा प्रणवयुक्त प्राण मूर्धनी आकाशापर्यंत आणावा, असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत.
श्री ज्ञानेश्वरांनी सहाव्या अध्यायात ज्या कुंडलिनी योगाचा परिचय करून दिलेला आहे त्याचंच प्रतिपादन ते संपूर्ण ज्ञानेश्वरीत महत्त्वाच्या अनेक ठिकाणी करतायत. प्रणवरूप झालेली प्राणशक्ती अनुवृत्ती पंथाने म्हणजेच सुषुम्ना नाडीच्या मार्गाने मूर्धनी आकाशापर्यंत येते आणि या अवस्थेत ओंकाराच्या अकार, उकार, मकार या तिन्ही मात्रा अर्धमात्रेतील बिंदूत लीन होतात आणि ज्या प्राणवायूमुळे या एकाक्षर ब्रह्माचा उच्चार होत असतो तो प्राणवायू ब्रह्मरंध्रातून परब्रह्मात लय पावतो. एकशे एकोणीसाव्या ओवीत ते म्हणतायत, त्या परी त्यजी देहाते तो त्रिशुद्धी पावे माते, जया पावणया परावते आणिक पावणे नाही. म्हणजे अशा पद्धतीने जो देहत्याग करतो तो योगी निश्चयानेच परमात्म्यास पावतो. अशी ज्ञानेश्वर म्हणतायत, या पावण्यापलीकडे अधिक काहीही पावणंच नाही आहे. आता याउपरही शंका राहिलीच आहे की अंतकाळच्या विकल प्रसंगी सर्व इंद्रिय आपापली कामं करण्यास असमर्थ झाली असताना या प्रकारे जप कसा व्हावा? तर या शंकेचं श्री ज्ञानेश्वरांनी सुंदर निरसन केलेलं आहे. अनन्य भक्तांनी माझी आठवण करावी, मग मी त्यांच्याकडे जावं, यात त्यांच्या भक्तीची काय किंमत राहिली? ज्ञानभक्तीने रंक असलेल्या एखाद्याने जरी मला अगदी काकुळतीने हाक मारली ना तरी मी त्यांच्याकडे धावून जातो. मग माझ्या भक्ताला मी असा दीन होऊ देईन का? असं भगवंतांचं मनोगत श्री ज्ञानेश्वर इथे प्रकट करतायत. एकशे बत्तीसाव्या ओवीत ते म्हणतायत, देह वैकल्याचा वारा झणे लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजिरा सुये तयाते. सुकुमार अंतःकरणाच्या या भक्ताला देहांत समयीच्या व्याकुळतेचा थोडाही वारा लागू नये म्हणून भगवंत त्याला आत्मबोधाच्या पांघरुणात रिंगणात ठेवतात. शिवाय स्वतःच्या नित्यस्मरणाची दाट सावली त्याच्यावर धरतात. ज्ञानदेव पुढे सांगतायत, भक्तांनी मरणानंतर भगवंताला मिळावं असंही खरं तर नाही आहे. ते आधीच त्याच्याशी एकरूप झालेले असतात ना. जसं पाण्यात चंद्रबिंब पडलेलं दिसलं तरी खरा चंद्र आकाशातच आहे, तसा शरीरात जरी भक्त दिसला तरी खरा ईश्वर स्वरूपीच असतो. आणि त्यामुळेच एकशे एक्केचाळीसाव्या ओळीत ते म्हणतायत, उभते जे महाभयाते वाढविते, जे सकल दुःखाचे पुरते भांडवल.
जे दैन्यालाच प्रसवणार आहे, जे मरणाच्या महाभयाला वाढवणार आहे, जे सर्व दुःखाचं पूर्णपणे भांडवल आहे, असं जे शरीर त्या भक्ताला पुन्हा प्राप्तच होत नाही. नाहीतर ब्रह्मलोकासकट सर्व लोकीचे प्राणी पुनर्जन्म पावणारे आहेत, पण भगवंताप्रत गेलेल्या भक्ताला मात्र पुनर्जन्म नाही. प्रत्येक जीवमात्राला या परमसत्तेचा लाभ व्हावा अशी तळमळ श्री ज्ञानेश्वरांना आहे आणि म्हणून ही विश्वमाऊली ज्ञानेश्वरीतूनच सर्वांना साद घालीत आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. ज्ञानेश्वर महाराज की जय.